आज आपण असा नाश्ता व अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. इडली, डोसा किंवा इतर कोणताही नाश्ता असो, या चटणीबरोबर खाल्ला तरी त्याची चव दुप्पट होणार हे नक्की. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला चटणी बनवूया. तर त्यासाठी इथं मी कढाईत मोटाड कापलेले दोन टमाटर आणि मोटाड कापलेली तीन हिरवी मिरची टाकलं आहे. आता सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकू. मग नंतर साधारण एक कप पाणी टाकायचं. हवं तर तुम्ही याच्यात कांदा पण वापरू शकता. आता साधारण सात ते आठ कढीपत्त्याचे पानं आणि एक लहान चिंचेचा तुकडा व चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं चमचा चालू आणि दोन ते तीन उकळ्या येण्याची वाट पाहू. म्हणजे की टमाटर नरम होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. हे पहा, टमाटर व्यवस्थित नरम झालंय. आता याला गॅसवरचं काढून थंड होण्याची वाट पाहू. तोपर्यंत आपण एका भांड्यात अर्धा कप पोहे घेऊया आणि त्यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथं मी पातळ पोहे वापरले, तुम्ही जाड किंवा पातळ कोणतेही वापरू शकता. आता याच्यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि वाटून घेऊया. तर वाटताना गरजेनुसार दही किंवा पाणी वापरून असं मऊ वाटून घ्यायचं. मग नंतर असं एखाद्या भांड्यात काढायचं आहे आणि सोबतच एक कप बारीक रवा घ्यायचा. मग त्यानंतर ताजा असेल तर अर्धा कप दही, नाहीतर पाव कप वापरा आणि दह्यानंतर अर्धा कप पाणी व चवीपुरतं मीठ टाकून याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आणि मिसळल्यानंतर याला आपण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून देऊ. तर अर्धा तास का भिजवायचं हे पुढे जाऊन तुमच्या लक्षात येईल. तर हे भिजतंय तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी भाज्याचं मिश्रण बनवू. तर त्यासाठी एका भांड्यात बारीक कापलेला एक लहान कांदा व बारीक कापलेली एक शिमला मिरची आणि बारीक कापलेला एक लहान टमाटर व तसेच बारीक कापलेलं थोडं गाजर आणि बारीक कापलेली दोन हिरवी मिरची टाकून थोडीशी कोथिंबीर व अगदी थोडंसं मीठ टाकू. तर इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त वापरून हे मिश्रण बनवू शकता. तर अशा प्रकारे आपली नाश्ता बनवायची पूर्ण तयारी झाली आहे. आणि दुसरीकडे टमाटर पण थंड झालंय, त्यामुळे त्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून सोबत भिजलेले शेंगदाणे टाकायचे आहे. तर इथं मी हे पाच चमचे शेंगदाण्यांना एक तास गरम पाण्यात भिजवून घेतलंय. आता याच्यातलं पाणी काढून टमाटरसोबत टाकून घेऊ. आता चवीपुरतं मीठ टाकू आणि वाटून घेऊया. हे पहा, अशी मऊ पेस्ट बनवायची आणि एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला चटणी घट्ट की पातळ कशी बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी वापरा. मग नंतर त्यात फोडणी टाकायची आहे. तर इथं मी दोन चमचे तेल गरम करून त्यात अर्धा चमचा उडदाची डाळ, चिमूटभर हिंग व अर्धा चमचा जिरं मोहरी आणि अख्ख्या लाल मिरचीचे तीन ते चार तुकडे व सहा ते सात कढीपत्त्याची फोडणी बनवून टाकलं आहे. आता थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू. तर या प्रकारची चटणी बनवून तुम्ही इडली, डोसा किंवा इतर कोणत्याही नाश्त्यासोबत खाल्लात तरी त्याची चव डबल होणार हे नक्की. तर इथं आपली ही चटणी बनवून तयार आहे आणि दुसरीकडे रवा पण व्यवस्थित भिजलाय. आता यात फक्त पाव कप पाणी टाकू आणि मिसळून घेऊ.
तर यात इनो सोडा असं काहीही टाकायची गरज नाही, कारण की याला आपण अर्धा तास भिजवून घेतलंय. त्यामुळे तुम्ही पण कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त चार तास भिजवून घेतला तरी चालेल. हे पहा, असं उत्तप्पासारखं मिश्रण हवंय. आता याचा नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी अगोदर तवा चांगला गरम करायचा, मग नंतर पॅनकेकसारखं तव्यावर टाकायचं आहे. पसरवण्याची गरज नाही. हवं तर तुम्ही याला मोठ्या आकारात सुद्धा बनवू शकता. आता आपण जे भाज्याचं मिश्रण बनवलं होतं ते टाकून घेऊ, जसं की उत्तप्पावर टाकतात अगदी त्याप्रमाणे. आता वरून थोडं तेल तूप तुम्हाला काय आवडतं ते टाका आणि शेवटी थोडीशी चिली फ्लेक्स टाकूया. तुम्ही नाही टाकला तरी काही हरकत नाही. आता याला झाकून मिनिटभर भाजून घेऊ. एक मिनिटानंतर म्हणजे की खालून व्यवस्थित भाजलं की सर्वांना पलटायचं आणि दुसऱ्या बाजूने हळूवार दाबत दाबत भाजायचं आहे. मित्र हो, हा नाश्ता दिसायला जितका सुंदर आहे त्याहून जास्त चविष्ट लागतो आणि बनवायला पण सोपा आहे. लहान असो की मोठे सगळेच फार फार आवडीने खातील. तसं तुम्ही पाहू शकता की आपला नाश्ता बनवून तयार आहे. तर आज जे आपण चटणी व नाश्ता बनवलंय या दोन्हीचं फार मस्त कॉम्बिनेशन आहे, चवीला एकदम भन्नाट लागतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.